अ, नमस्कार सर.
नमस्कार, माझे नाव संभाजी वासुदेव हरीहर, मी नाझरेगावचा रहिवासी आहे.
आता सांगोला विधानसभा निवडणूक लागलेली आहे, वीस तारखेला निवडणूक आहे. या तालुक्याचा आमदार कसा असला पाहिजे?
निश्चितपणे माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला असं वाटतं की हा सांगोला तालुका परंपरेनं दुष्काळी तालुका म्हणून या तालुक्याची सबंध राज्यभर आणि देशात ओळख आहे. तर ते ओळख पुसावी आणि ते पुसण्याचं काम आदरणीय दिपकरावजी साळुंके पाटील हे करतील आणि ते करते करायला लागले सध्या. त्याच्या मागचं कारण सांगतो साहेब तुम्हाला. मी चोवीस वर्ष शेतकरी कामगार पक्षाचं काम केलं, पण निश्चितपणे माझ्या कार्यकर्त्याला तिथं साधं व्यवस्थापन समितीचं अध्यक्षपद मिळू शकलं नाही. पण आदरणीय आबांच्या संपर्कात आल्यानंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, अतिशय सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आहे मी, नम्रपणे सांगतो, मी कुणावरही टीका टिप्पणी करत नाही आहे, हे पहिल्यांदा लक्षात ठेवा. माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला एक बळ देण्याचं काम जर या सांगोला तालुक्यातील महाराष्ट्र राज्य जर कुणी केलं असेल तर ते आदरणीय दिपकरावजी साळुंके पाटील यांनी केलं. आणि त्याच्या मागचं कारण सांगतो साहेब, जेव्हा उद्धवजी साहेब यांची उद्धवजी साहेब ठाकरे यांची सभा सांगोल्यामध्ये झालं झाली त्या सभेमध्ये माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला व्यासपीठावरती बसण्याची संधी आणि बोलण्याची संधी या महाराष्ट्र राज्यामध्ये जर कुणी देऊ शकत असेल तर ते आदरणीय दिपकरावजी साळुंके पाटील आहेत. म्हणून माझ्यासारखे कार्यकर्त्याला वाटतं की या सांगोला तालुक्याचा खऱ्या अर्थानं चेहरा मोहरा बदलायचा असेल, सांगोला तालुक्यातल्या आपल्या माय बहिणींची, मायमाऊल्यांची, जे उपेक्षित आपले जे घटक आहेत, अल्पसंख्याक असतील, बारा बलुतदार असतील, या सांगोला तालुक्यामध्ये भटक्या विमुक्त जाती असतील, ह्या लोकांना जर निश्चितपणे जर न्याय देणारा जर याने तालुका या महाराष्ट्र राज्यामध्ये कोण असेल तर मला वाटतं आदरणीय दिपक आबा आहेत. आणि त्यांना शंभर टक्के या जनतेनं आता निवडणूक हातामध्ये घेतली आणि त्यांचा विजय होईल आणि होणार आहे हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं साहेब.
आता तुम्ही अ, आबांना आमदार करण्यासाठी प्रचार यंत्रणेमध्ये आहात, न कुठल्या पद्धतीने तुमची यंत्रणा चालू आहे?
आता निश्चितपणे माझ्यासारखा कार्यकर्ता काय करतोय, बांधावरती माझी मायमाऊली काम करते, आम्ही तिच्यापर्यंत जाऊन पोचतोय. जो सामान्य मजूर आहे, जो शेतकरी आहे, शेत बांधव आहे, विद्यार्थी आहे, विद्यार्थिनी आहे, जे अल्पसंख्याक आहेत, ज्यांना बाबा आतापर्यंत या समाजामध्ये जगत असताना पन्नास पंचावन्न वर्षाच्या काळामध्ये कधीही राजकारणामध्ये संधी मिळाली नाही, अशा कार्यकर्त्यांना आबांनी राजकारणामध्ये घेतले आणि अल्पसंख्याक बारा बलुतदाराच्या लेकरांना न्याय देण्यासाठी आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचतोय. आणि निश्चितपणे या सांगोला तालुक्यातलं जातीवादी राजकारण असू द्या किंवा सांगोला तालुक्यामध्ये सध्या तुम्ही राजकारण बघताय, हे थोडंसं जातीवाचक राजकारण चालू झालं आहे. याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना निर्माण करत असताना एकोणपन्नासावं विधेयक जेव्हा लिहिलं, ते विधेयक अशासाठी लिहिलं की या भारत देशामध्ये ज्या ज्या युवकानं, ज्या ज्या युवतीनं वयाची अठरा वर्षे पूर्ण केलेली आहेत त्यांना मताचा अधिकार दिला. आणि मला निश्चितपणे अभिमान आहे, गर्व आहे माझ्या अल्पसंख्याक बहु बहुजनांच्या लेकरांवरती, हे बहुजनांचे लेकरं, हे बहुजनां अल्पसंख्याक ही निश्चितपणे या घटनेमध्ये लिहिलेल्या कलमाचा योग्य वापर करून निश्चितपणे योग्य उमेदवार निवडतील असं मला वाटतं.
नाही, आता तुम्ही बोलता बोलता सांगितले की आपल्या तालुक्यामध्ये जातीवाद चालू आहे किंवा जातीवाद, पण माझ्या माहितीनुसार तर तिन्ही पक्षामध्ये तिन्ही नेते मंडळीकडे सर्व समाज आहे ना.
आता विषय असा झालेला आहे, ज्या लोकांनी प्रस्थापित लोकांनी पन्नास पंचावन्न वर्ष राज्य केलं त्या लो त्या लोकांनी एक नवीन उमेदवार आणलाय. मी कुठल्याही उमेदवाराचं किंवा त्या उमेदवाराला नावं ठेवत नाही, हे नम्रपणे पहिल्यांदा सांगतो की ज्या माणसानं वयाची जवळजवळ पस्तीस वर्ष या सांगोला तालुक्यातल्या मायमाऊलींची कामं असू द्या, सर्व जातींची कामं असू द्या, सर्व समावेशक कामं असू द्या, आणि या सांगोला तालुक्यातला असा एकही नेता, कुठल्याच पक्षाचा असा एकही नेता नाही की तो दिपक आबा साळुंके पाटील यांच्या मंडपाच्या खालनं गेला आहे. सगळ्या पक्षाची लोकं दीपक आबांकडे येतात, कामं करून घेऊन जातात. पण मला असं वाटतं की निश्चितपणे न्याय देणारी जी भूमिका जर कुठल्या नेत्याकडे असेल ती आदरणीय आबाकडे आहे.
धन्यवाद, खूप छान माहिती दिली. आता आमचं हे जे C B S news Marathi channel आहे याच्या बातम्या पाहता का तुम्ही?
निश्चितपणे पाहतोय. रोज तुमचं कुठल्या तरी एखाद्या मायमाऊलीची मुलाखत असते, एखाद्या कुठल्या तरी मजुराची मुलाखत असते किंवा सर्वसामान्य लोकांची मुलाखत असते, बांधावर काम करणाऱ्या मायमाऊलीची मुलाखत असते. हे बघत असताना मला आनंद होतोय. आणि निश्चितपणे हे जे तुम्ही जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणतीसावं जे कलम लिहिलं आहे ते त्या कलमाचा पुरेपूर वापर करून हे तुमचं न्यूज चॅनल निश्चितपणे चांगल्या प्रकारचं काम करतं आहे. तुमच्या चॅनलचे धन्यवाद.